Audio Jungle.
आवाज जनतेचा. आज आपण एका शेतकऱ्याची व्यथा जाणणार आहोत. त्या काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, मामा काय काय सांगा.
बघा, आमच्या शेजारी SP शुगरचे मॅनेजर आहे सुरेश पाटील, SP sugar. तर ते आम्हाला एवढा त्रास देतात. आज 4 वर्षाखाली 89ला आम्ही घर बांधलेलं आहे आणि त्यांचा कारखाना 2000च्या नंतर तयार झाला आहे. तर ती काय कुठल्या गोष्टीला मान्य नाहीत. पहिल्यांदा काय झालं, पाऊस आला मोठा.
त्रास कसल्या प्रकारचा आहे?
त्रास राख येते त्यांची, रोड आमच्या शेजारी, त्याचा धुरळा येत आहे. फळझाडं आहेत आमच्याकडं, पिकावर धुरळा येतो, पावडर येते, का त्याला मॅगेज का काहीतरी म्हणतात, बग्याज.
बग्याज. बग्याज.
हां, बग्याज येतो. तर ती न वारंवार त्याला अर्ज करून त्यांना स्वतः भेटून.
तुम्ही याच्या अगोदर त्यांना निवेदन वगैरे दिले का लेखी?
हो, लेखी दिलं की निवेदन. तर आमच्या 9 शेळ्या 4 गाई मेल्यात, त्यांना मान्य आहे तशी त्यांची आमच्याकडे पोच आहे. शेवटी त्यांच्या
त्यांना मान्य आहे म्हणजे
त्यांनी सही करून दिली नाही मान्य आहे मला म्हणून पोच दिली.
तुम्ही त्यांना लेखी निवेदन दिले तसं?
हो, लेखी निवेदन दिलेलं आहे ना. हो, सही शिक्का मारून दिलेला आहे.
तर त्याच्यावर त्यांनी सही शिक्का मारून तुम्हाला दिले.
त्याच्यानंतर एक त्या आमच्या शेतातून त्यांची पाईपलाईन गेलेली आहे. मग ती पाईपलाईन दुरुस्ती करताना त्यांनी खड्डा खाणला.
कसला खड्डा?
खड्डा पाईपलाईनीच्या दुरुस्तीसाठी. खड्डा खाण्यानंतर आम्हाला काय सांगितलं नाही त्यांनी. मग त्यात आमचा एक बैल पडून पाय मोडला त्या बैलाचा. 30,000 रुपयाचा बैल होता.
हां,
ती पाय मोडल्यामुळे 15,000 रुपयाला विकला ती.
बरं, त्यांना बोलले का तुम्ही तसं?
त्यांना मी बोलायला गेलो, मला म्हणले तुझा 15,000 नुकसान होईपर्यंत तुला 500 रुपये देऊन खड्डा बुजायला काय झालं?
म्हणजे तुम्ही खड्डा बुजवायचा?
हां, आम्ही खड्डा, त्यांनी खांदायचा आणि आम्ही बुजवायचा.
म्हणजे त्यांच्या पाईपलाईनीचा खड्डा तुमच्या शेतात खांदलेला तुम्ही बुजवायचा 500 रुपये देऊन.
हां, असं त्यांचं म्हणणं आलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा भयंकर पाऊस झाला आणि रोड फुटून आमच्या शेतात दगडं, विटा, वाळू, मुरुम सगळा आला. मग म्हणलं बापू कसं काय म्हणलं, ही लाव म्हणले माणसानं करून घे, मी पैसे देतो. पैसे मागा गेलो की म्हणले तुला कोण कर म्हणलं होतं, तुझ्या शेताला तो केलं म्हणले, मग आम्हाला काय घेणं देणं आहे. हां, पुन्हा त्याच्यानंतर ही करंट उतरला आमच्या इथं.
करंट उतरला?
करंट ह्या कंपाऊंड त्यांचं आहे, तिथं झाडं आहेत, त्यांची आर्टिंग होती आणि तिथं गाय आमची बांधलेली होती. तर ती गायला करंट लावून गाय आडवी पडली. मग त्यांना सांगितलं तर म्हणजे तू लाईन बघ म्हणले, आम्हाला काय घेणं देणं त्याशी. असं इथपर्यंत त्यांचं आहे.
बरं, राजेश इकडे या. मग तुम्ही याच्या संबंधात जो तुमच्या शेतात खड्डा झाला तो त्यांनी बुजवा म्हणून सांगितलं, परत तुमच्या काही गायी शेळ्या मेल्या, परत गाई मेल्या, पण ह्याचं तुम्ही शासकीय कर्मचाऱ्यांना कुणाला निवेदन दिलं का?
हो, नाही नाही, निवेदन आम्ही कलेक्टरला दिलेलं आहे, पण ते शाळेचं वगैरे नाही दिलेलं.
बरं.
बाबा हे नुकसान होतं आमचं राखेती ह्याच्याबद्दल कलेक्टरला दिलं, मंत्रालयात दिलेलं आहे, तहसीलला मंत्रालयात दिली ना, पोच आहे आमच्याकडे त्याची.
मंत्रालयात? बरं.
हां.
बरं, मग तुम्हाला काय त्याचं समाधानकारक उत्तर नाही का मिळालं?
ती काय हाकलून देते, तुला काय करायचं ते कर म्हणते, मी सगळ्याला मॅनेज करतो.
कोण म्हणतंय असं, जिल्हाधिकारी?
जिल्हाधिकारी नाही, सुरेश पाटील म्हणतात.
अच्छा, हे म्हणतात का?
हां, हे म्हणतात आम्ही सगळ्याला मॅनेज करतो.
बरं, मग आता तुमची नेमकं मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी रोड दुरुस्त करावा, वॉल कंपाऊंड करावं, आमच्याकडे धुळा येऊ नये, बग्याची व्यवस्था करावी. आम्हाला काय त्याच्याकडून बाकीची अपेक्षा नाही.
म्हणजे तार कंपाऊंड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी RCC बांधकाम करून घ्यावं.
RCC बांधकाम, वॉल कंपाऊंड 20 फूट उंचीचं करावं, म्हणजे आम्हाला त्रास होणार नाही ते.
ठीक आहे. काय सांगाल ताई?
आम्हाला त्रास म्हणजे त्या आमच्या शेतामध्ये मजूर पण येत नाही, तो ते सगळं त्या कारखान्याचं बुसकट वगैरे येते ना त्याच्यामुळं.
मजूर येत नाही तर?
कामाला आम्ही शेतामध्ये लावलेले ते येत नाहीत, नको म्हणते तुमच्या शेतामध्ये बुसकट आहे, आम्हाला त्रास होते म्हणते. डोळ्यात
डोळ्यात बुसकट जाते म्हणून कामाला नको म्हणते.
आणि विशेष म्हणजे आमच्या घरात पाण्यात, खाण्यापिण्यात, सगळ्या कपड्यामध्ये पण बुसकट येते. सगळ्या ह्याच्यामध्ये, शेतामध्ये, झाडावर, घरामध्ये सगळ्याचाच त्रास आहे. त्यांनी तेवढ्या त्या बुसकटाची म्हणजे ते आम्हाला जेवढा त्रास होता ना त्याची विल्हेवाट करावी त्यांनी. काय आहे ते लवकरात लवकर करावी एवढीच अपेक्षा आमची.
ठीक आहे. तर यांचं म्हणणं असं आहे की कारखाना चालण्याशी किंवा चालवण्याशी यांचं काही बंधन नाही. ही जी तार कंपाऊंड आहे आणि तार कंपाऊंडच्या साईडला जो रस्ता आहे त्या रस्त्याचा धुरळा यांच्या शेतात येतो. यांच्याकडे लहान मुलं, शेरडं, जनावरं आहेत ही आणि यांच्या शेतात कामासाठी जे मजूर येतात त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या डोळ्यात भुसा जात असल्यामुळे आम्ही काही इथं कामाला येऊ शकत नाहीत. तर यांच्या मागणीप्रमाणे यांनी RCC बांधकाम करून घ्यावे.
बघा घ्या का झाडावर बघा, ह्याचे फोटो घ्या.
तर आपण पाहू शकता यांच्या हातामध्ये निवेदन आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्याकडे पोच आहे. मेहरबान साहेबांनी कंपाऊंड मारून शेतात घाण येणे, पाणी व येणारे वळण्याबाबत आदेश देण्यात यावे. आमच्या गरीब कुटुंबावर सहानुभूती दाखवावी ही नम्र विनंती. आता हे दिलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालय. ते तुमच्या हाताला कोणचं आहे? हे SP sugar कारखान्याला दिलेलं निवेदन आहे. हे दुसरं निवेदन आहे लिपिक मंत्री सहकार महाराष्ट्र शासन मुंबई. आणि हे दिलेलं आहे 2/8/2025 जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव. तर या कुटुंबाचं जे म्हणणं आहे ते जिल्हाधिकारी कार्याने व कार्यालयानं ॲक्सेप्ट करून यांचं काय तो मार्ग लावा विषय.
दखल घ्यावी.